नमस्कार. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा आपल्या भाषणांचा षटकार, अशा त्यांनी केलेल्या विधानांचा षटकार आणि या षटकारामुळे कोणाचा चेंडू सीमापार होणार आहे, कोणता चेंडू सीमापार होणार आहे हे ठरवायला पाहिजे. जो बॉलर येईल त्या बॉलरचा चेंडू त्यांनी सीमेच्या पलीकडं छक्का मारून पिटाळलेला आहे. षटकार हा शब्द मी मुद्दाम वापरला कारण छक्का या शब्दाचे अनेक अर्थ निघाले असते, पण मराठीत त्याला षटकार मारणे, छक्का मारणे, चौका, छक्का असेच शब्द आहेत ना. जरांगे असले फटके मारतात ना, मी जरांगेचा फॅन होतो आणि अशा माणसाला नेता म्हटलं जातं याचा आनंद मला वाटतो. मी एकही वाईट वाक्य बोललेलं नाही, मग उगाच माझ्या अंगावर यायचं नाही, मला खाली शिव्या द्यायच्या नाहीत. आता हा जो जरांगेंच्या षटकारांचा षटकार आहे तो तुम्हाला मी ऐकवणार आहे. या व्हिडिओत आपण फार काय बोलायचं नाही, कौतुकच करायचं आहे जरांगेंचं, कौतुकच करायचं आहे. ते दसरा मेळाव्यात विचारांचं सोनं लुटतात, म्हणजे सोनं लुटावं म्हणतात विचारांचं, की काहीतरी चांगला विचार द्यावा, काही चांगल्या गोष्टी मांडाव्यात. आजकाल दसरा मेळावा हसरा मेळावा होतोय आणि सोनं लुटण्याच्या ऐवजी सोनं लुटून घेण्याकडे कल वाढलाय. काही मेळाव्यात सोडून द्या, माझ्याकडे काय आहे, आता मी काय देऊ शकतो, तुम्हीच मला द्या, समर्थन द्या, मतं द्या, असं म्हणणारी काही माणसं आहेत. असो, पण जरांगेंनी जे काही सोनं लुटलंय ना विचारांचं, ते अप्रतिम आहे. म्हणजे काही मेळाव्यात व्यसनमुक्त व्हा असं म्हटलं जातं, तर काही मेळाव्यात व्यसन झाकून ठेवा असं सांगितलं जातं. मी फार बोलत नाही, जरा ऐका.
ए बस रे, मुद्द्यावर येऊ. तो का बिलाडील का देवेंद्र फडणवीस? तमाखू टाक खाली तोंडातली. इतक्या लोकात तमाखू खाल्ली होतो काय चाबरा जाऊ नाही रे. बर दिसून तरी द्यायचे नाही, कपारा कापारा ठेवायची. हे इथं पटांगणाला ठेवली. येणे Mumbai त असंच घाळ केलं मला.
ऐकलं काय? देवेंद्र फडणवीसनं बिल अडवलंय का तुझं? बस रे, तोंडात तंबाखू धरली का? जरा खोपच्या खापच्यात तर ठेवायची की, समोर मैदानात ठेवली तू. आणि त्याच्यापेक्षाही एक तो शब्द चाबरा ज फुली फुली, विचारांचं सोनं लुटणं याला म्हणतात. ऐसा नेता मिळे आम्हाला की आम्ही धन्यच झालोय असं वाटायला लागतं. त्यामुळं जरांगेंच्या या ग्रामीण बोलीभाषेतल्या भाषणाचं मला कौतुकच वाटतं. दुसरा षटकार, राहुल गांधींनी राहुल गांधींच्या वरती त्यांनी लाल्या म्हणून टीका केली आणि कोणीतरी म्हटलं की लोकांच्या भावना दुखावल्यात. पत्रकार पत्रकारांना फार भारी वाईट नाद, ते असा लूज बॉल टाकतात ना, म्हणजे याची काडी त्याला लाव, त्याची काडी याला लाव, पत्रकारांना फार भारी सवय असते. गेले जरांगेंच्याकडं, म्हणाले लोकांच्या भावना दुखावल्यात. आणि पाटलांनी असला काही षटकार खेचलाय ना, विचारांचं सोनं नेत्यांची शब्द कशी असावी त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्यांनी सांगितलं ऐका,
राहुल गांधींना लाल्या म्हणाले म्हणून बऱ्याच जणांच्या भावना दुखावल्यात.
कोणाच्या तो खाल्या भाऊ?
त्यांच्या पदाधिकारी त्यांचं मत आहे त्यांचं मत असं आहे की तुमच्यावर कारवाई करण्यात यावी.
कोण आहे हो पदाधिकारी त्याचा? काय करतो कारवाई मग? काय करतो कारवाई? काय काढी तू का मग? काय कारवाई करतो? लाल्या म्हणजे काय? इकडे येऊन हे बोलतो जमतं का? कुणी उभा केलं काँग्रेस? मराठ्यांनी उभा केलं का? कोण आहे तो कारवाईवाला? कोणा कोणासाठी बोलावं?
कोणाच्या दुखावल्या, मग काय करतो, काढतो का महे? आता काढतो का माहे, महे हा शब्द जो आहे ना तो काय काढतो आणि कुठले काढतो याच्या शोधात आम्ही जात नाही. आम्ही आपला षटकाराचा आनंद घेतो, चौका चौका छक्का याचा आनंद घ्यावा. काढतो का महे, आता कोण काढील, कोणाची गरज नसताना कशाला काय गरज आहे काढायची, काय करतो कारवाई, हे सगळे शब्द आहेत. आणि यातला एक महत्वाचा शब्द मला अधोरेखित करून सांगायचा आहे, काँग्रेस कोण उभी केली बघा जरा, ते पुन्हा एकदा ऐका.
इकडे येऊन हे बोलतो जमतं का? कुणी उभा केलं काँग्रेस? कुणी उभा केलं काँग्रेस? मराठ्यांनी उभा केलं का? कोण आहे तो कारवाईवाला?
ऐकली, मराठ्यांनी तर काँग्रेस उभी केली. <laughs> यशवंतराव चव्हाणांनी ब्राह्मणांनी उभी केलेली काँग्रेस मराठ्यांच्या ताब्यात दिली. होय, यशवंतराव चव्हाणांनी ब्राह्मणांनी उभी केलेली काँग्रेस मराठ्यांच्या ताब्यात दिली. याआधी जर विचार केला ना तर साठे, परांजपे, गाडगीळ, वैकुंठभाई हे असलेच नेते होते. पुढे यशवंतरावांनी या सगळ्यांचं महत्त्व कमी करत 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 मराठा नेतृत्व त्यात घुसवलं आणि पुढची काँग्रेस सगळी मराठ्यांनी वाढवली, हे शंभर टक्के सत्य आहे. पण काँग्रेस मराठ्यांनी वाढवली आणि आत्ता कोण कोण निवडून दिलं याबाबत जरांगेंनी रहस्योद्घाटन केलंय. तिसरा षटकार हाकेंच्या बाबतीत. इतके वेळ चाबरा झ फुली फुली काय काढतो का माहे असं तोंडानं बोलत होते, आता जरांगे हातानं बोलतायत. त्यामुळे ऐका म्हणणार नाही, बघा म्हणणार आहे.
हाकेंचं म्हणणं आहे की जरांगेंना परदेशात पाठवून द्या.
आम्ही त्याला मोजित नाही, ते कोण आहे त्याचं विचारू नका आम्हाला, आणि आम्ही असलेले गिनीत नाहीत. आम्ही त्याला विरोधक मानलं नाही, कधी मानणार नाही. तर पण काही सवय लागली असली लागलेली असती ती थुकलं नाही तरी थुका चाटायची, असल्या थुका चाटणाराला मोजत नाहीत आम्ही.
बघितलं हाकेंच्या बाबतीत, जाऊ द्या, काय त्याला काय बोलावं.
ते भुजबळांच्या विषयात त्यांनी एक अनोखंच व्यक्तिमत्व आहे जरांगे म्हणजे, म्हणजे मला कौतुक वाटतं जरांगेंचं. प्रत्येकाला कसं वेगळं वेगळा शब्द वापरतात ते, असं एकच नसतो तो, असा वेगळा शब्द असतो प्रत्येकासाठी. म्हणजे जसं आपल्या कार्यकर्त्याला चाबरा, दुसऱ्या कार्यकर्त्याला काय काढतो का मग हे काँग्रेसला, तिसऱ्याला काय करतो, तर भुजबळांना पिसाळलेल्या कुत्र्यासारखा. ऐका
कोण म्हणलं? अरे अरे त्याचं जाऊन दे, ते बावचळला, ते बावचळ ते नुसतं पिसळ्याला कुत्र्यासारखं करायला लागलंय, ते हतबल झालेला माणूस आहे. ते बावचळ ते नुसतं पिसळ्याला कुत्र्यासारखं करायला लागलंय, ते हतबल झालेला माणूस आहे. ते बावचळ ते नुसतं पिसळ्याला कुत्र्यासारखं करायला लागलंय, ते हतबल झालेला माणूस आहे.
या व्हरायटीत ना, म्हणजे प्रत्येक जागा वेगळी, प्रत्येक हरकत वेगळी. त्याला जरांगेंची भाषणं म्हणजे सुरेल मैफेल असते, असं ऐकावी ना बस संपलं. म्हणजे प्रत्येकासाठी वेगळा शब्द, प्रत्येकासाठी वेगळी जागा बघा. आणि जरा आता पुढे धमकी द्यावी ती सुद्धा जरांगेनीच बरं का. म्हणजे अरे ज्याच्या हातात शक्ती आहे, ज्याच्या हातात रुबाब आहे ना, तोच धमकी देत असतो. सात पिढ्या राजकारणातून संपल्या पाहिजेत, धाक बसला पाहिजे, हा जात जातवान वागा. ऐका,
यांचे सगळ्यांचे रंग मराठ्या पुढे उघडे पडलेत. कोणत्या पक्षाचा नेता, कोणत्या जातीचा नेता आपल्या विरोधात जातोय त्याला इथून पुढं राजकीय संपवायचंच, वेळेवर दयामया करायची नाही. इतकं जातवान मराठ्यांनी वागायचं. इथून पुढं म्हणले पाहिजे प्रत्येक नेता ओबीसीचा किंवा त्यांच्या जातीचा मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही. सात पिढ्या झालं आमचं घर संपलंय मराठ्याच्या नादी लागल्यामुळे. एवढा धाक बसला पाहिजे आता. पर्याय नाही मराठ्यांनो, पर्याय नाही, धाक बसावाच लागन. मराठ्याच्या विरोधात गरळ ओकणारे, मराठ्यांचं हमेशा वाटुळं होत झालं पाहिजे हे स्वप्न बघणारा ओबीसीचा किंवा त्या जातीचा नेता, त्या जातीचा नेता संपावाच लागणार.
ऐकलं ना, मजा येते ना, मजा असं सगळं ऐकायला. आता आपण बघितलेत पाच, आता शेवटचा षटकार मारलाय सुद्धा भारी माणसासाठी, अजित पवार. काय ते अलीबाबा लई चाबरा आहे असं असं करून म्हणतोय, असं बोलले का ते, असं बोलले का ते. ऐका,
सुचना ते नुसतंच म्हणतोय, हा ते प्रश्न विचारला का, हो का, तसं म्हणलंय का, एवढंच म्हणतो, त्याला काही सुचना, त्या डोक्यात मुंग्या आल्या त्या अजित पवाराच्या. हे इतकं यार लय चाबर आहे ती हे अली बाबा, हे सोपं नाही हो. त्यांनी त्या एकनाथ शिंदे साहेबाचा सगळा देवारा करून ठेवला, आता फडणवीस साहेबाच्या मागं लागलाय, कळून देत नाही. इतका चतुर आहे तो, भयानक.
ऐकलं ना, होतो कोणी फॅन आपण जरांगेंचे?
कोणत्याही घरातला सुसंस्कृत सभ्य माणूस, कोणत्याही शिलवान कुलवान अनेक कुळी घरातला माणूस, शहाण्णव कुळं ज्यांची कर्तृत्व संपन्न आहेत अशा घरातला माणूस ही भाषा, हे हातवारे, हे वाक्य ऐकले की सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला असं म्हणण्याच्या अवस्थेला येतो की नाही. त्यामुळं म्हणूनच जशी खान तशी माती, नेता तशी कार्यकर्ते, असेच कार्यकर्ते जरांगेंचे फॅन होत असतात. नमस्कार.